तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजच्या आपण बघणार आहोत यू एन नंबर किंवा जो पी एफ नंबर आहे तुम्हाला माहीत नसेल तर तो कसा काढायचा. तर त्यासाठी तुम्हाला वेबसाईट आहे बघा E P O India dot G O V dot com, ह्यावर तुम्हाला यायचं याची लिंक मी व्हिडिओच्या खाली देईल. तर इथे बघा तुम्हाला ऑप्शन सर्व्हिसेस फॉर एम्प्लॉई, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक करणार तुम्ही तुम्हाला खाली ऑप्शन दिसतो बघा member U N online services, हा दोन नंबरचा ऑप्शन, यावर तुम्हाला क्लिक करायचा आहे. तर यावर क्लिक करण्याचे तुम्हाला ऑप्शन दिसतोय know your U A N number. तर इथं पॉपअप पण तुम्हाला आधी त्यानंतर तुम्हाला ओके करायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला थोडं खाली यायचं आहे आणि इथं इथं ऑप्शन बघा know your U A N number, तर यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यावर क्लिक करण्याचे तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर विचारेल, तर मोबाईल नंबर तुमचा इथे टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर कॅपचा इथे तुम्हाला टाईप करून घ्यायचा आहे आणि रिक्वेस्ट टू ओ टी पीवर क्लिक करायचं. तुम्हाला तुमचा मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल. एक थोडा वेट करावं लागेल, तुमच्या फोनमध्ये ओ टी पी येऊन जाईल. तो ओ टी पी आला तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकायचा आहे. तर ओ टी पी टाकून घ्यायचं तुम्हाला, तो तीस सेकंदच व्हॅलिड आहे. ओ टी पी टाकायचं तुम्हाला पुन्हा एकदा कॅप्चा टाकून घ्यायचा आहे आणि व्हॅलिडेट ओ टी पी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं ओ टी पी ओके झालेला आहे, व्हॅलिडेशन सक्सेसफुली. इथं ओके बटनावर क्लिक करून इथे तुम्हाला तुमचं नाव टाकायचं, स्वतःचं पूर्ण नाव, आणि त्यानंतर तुमची बर्थडे डेट इथे तुम्हाला टाकून घ्यायची आहे. आणि त्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर तुम्हाला इथे टाकायचा आहे. तर आपण आधार कार्ड नंबर टाकून घेऊ आणि त्यानंतर हा कॅप्चा इथे तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. सेम जे इथं वर आहे ते खाली तिथे तुम्हाला टाकायचं आहे.
आणि त्यानंतर इथं इथं तुम्हाला ऑप्शन बघा, show your U A N number. तर यावर तुम्हाला फक्त क्लिक करायचं आहे. तुमचे सगळ्या डिटेल व्यवस्थित टाकून घ्या, तुमचं नाव, तुमची जन्मतारीख, आधार कार्ड नंबर आणि know your U A N number, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं यू एन नंबर माझा आलेला आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा यू एन नंबर म्हणजे पी एफ नंबर तुम्ही तुमचा काढू शकता. तर पुढच्या व्हिडिओ आपण म्हणजे यू एन नंबर कसा काढायचा व कसा ॲक्टिवेट करायचा हे आपण बघणार आहोत. तर त्यानंतर तुम्ही ओके याचा स्क्रीनशॉट मारून घ्या किंवा हा नंबरचा तुम्ही फोटो काढून घ्या किंवा हा लिहून घ्या. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचा यू एन नंबर काढू शकता. तर तुम्हाला व्हिडिओ आवडेल, व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया अशाच व्हिडिओसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये.